सातपूर शहरातील राजकारणात मोठा भूकंप घडवत नगरसेवक, कामगार नेते व स्थायी समितीवर तब्बल 30 वर्ष आपला ठसा उमटवणारे अशोक काका गवळी यांचे चिरंजीव लोकेश बाळा गवळी यांनी शिंदे गटाच्या शिवसेनेला सोडचिठ्ठी देत भाजपमध्ये जाहीर प्रवेश केला. पक्षप्रवेश सोहळ्यापूर्वी लोकेश बाळा गवळी यांनी आपल्या आईवडिलांचे आशीर्वाद आणि देवदर्शन घेतले. यावेळी त्यांचे औक्षण करण्यात आले. शिवनेरी गार्डन येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून तसेच सप्तशृंगी मातेचे दर्शन घेऊन परिसरातील असंख्य नागरिक, महिला, मित्र परिवारांसह कार रॅलीच्या माध्यमातून भाजप कार्यालय वसंत स्मृती येथे भव्य शक्ती प्रदर्शनासह आगमन झाले.
जय जिजाऊ! सियावर रामचंद्र की जय!
भारत माता की वंदे वंदे.
पक्षप्रवेश सोहळ्यात शहरातील सामाजिक कार्यकर्ते राहुल साळुंके तसेच ज्येष्ठ नागरिक, महिला आणि युवक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. प्रभाग 11मधून पक्ष ज्याला उमेदवारी देईल त्याला विजयी करण्यासाठी आम्ही प्रामाणिकपणे मेहनत करू. समाजसेवेचा वारसा आणि हिंदुत्वाची वाटचाल भाजपच्या माध्यमातूनच पुढे नेऊ, असे सांगत बाळा गवळी यांनी सर्वांचे आभार व्यक्त केले.
1992 पासून आमचे वडील हे 1992 ते 2012 पर्यंत लोकांनी खूप भरभरून प्रेम दिलं भाऊ. आणि आमच्या घराला जो समाजसेवेचा वारसा आहे तो तुमच्यासारख्यांच्या माध्यमातून मला पुढं करण्याचा एक संधी मला मिळाली, त्याबद्दल मी आपल्या भाजपा परिवारात मला तुम्ही सामील करून घेतलं, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो.
आमचे संजू भाऊ राऊत, सगळेच, म्हणजे सगळी सगळी टीम जी आहे ही खूप चांगली आहे. आणि ज्यावेळेस आपल्या एकत्र ज्यावेळेस युती होती त्यावेळेस यांचा सगळ्यांचा खूप मोठा वाटा आहे आणि यामुळेच काकांनी 20 वर्ष तिथं एक हिंदुत्व जागा करून ठेवलं आणि तेच हिंदुत्व आपल्यासारख्यांच्या माध्यमातून मला पुन्हा एक संधी मिळाली, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचा खूप खूप आभार मानतो. आणि आज माझ्यासाठी आमचे सप्तशृंगी ज्येष्ठ नागरिक संघाचे काही लोक असतील, आमचे शिंदे काका असतील, आमचे अशोक काका गवळी ज्येष्ठ नागरिक विरंगुळा केंद्राचे सर्व ज्येष्ठ असतील, सगळे आमच्या माता भगिनी असतील, हे माझ्यावर प्रेम करून आज इथं आले. मी आपल्या सर्वांचं पण मनापासून खूप खूप आभार मानतो. असाच आशीर्वाद माझ्यावरती आणि राहुलवरती असू द्या अशी मी आमच्या दोघांच्या वतीने अपेक्षा करतो. आणि भाऊ, तुम्हाला शब्द देतो, तिकीट राजकारण हा विषय वेगळा आहे. मी मागच्या वेळेस माझा प्रभाग सोडून मी प्रभाग 10 मध्ये उभा होतो. मी फक्त अवघ्या 200-250 मताने मी तिथं पराभूत झालो. माझी दोन्ही प्रभागामध्ये आमच्या घराची खूप चांगली हे राहील आणि आम्ही ती तुम्ही जोही माणूस द्याल त्याला 100% आम्ही बहुमताने विजय करून आणू. आमच्या सगळ्या या बीजेपीच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना बरोबर घेऊन आम्ही खूप चांगला तुम्हाला रिझल्ट देऊ एवढीच तुम्हाला या सगळ्यांच्या वतीने ग्वाही देतो. आणि मला इथं दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपल्या सर्वांचं मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
यावेळी मान्यवरांनी भाषणातून अशोक काका गवळींच्या कार्याचा गौरव करत बाळा गवळी हे त्याच परंपरेतून पुढे जात असल्याचे भाजपा सरचिटणीस रश्मी हिरे भेंडाळे यांच्यासह अनेक पदाधिकाऱ्यांनी मनोगत व्यक्त केले. लोकेश गवळी यांच्यावर जनतेचा आणि कार्यकर्त्यांचा विश्वास आहे. त्यांच्या कामाची भाजपकडून नक्कीच दखल घेतली जाईल, असे शहराध्यक्ष सुनील केदार म्हणाले. अशोक काका गवळी यांनी सातपूरमध्ये मजबूत संघटन उभे केले. बाळा गवळी समाजकार्यातून तोच वारसा पुढे नेत आहे. त्यांचा भाजप प्रवेश पक्षासाठी बळकट ठरणार असल्याचे आमदार सीमाताई हिरे यांनी सांगितले. आमदार सीमाताई हिरे आणि भाजप शहराध्यक्ष सुनील केदार यांच्या हस्ते लोकेश बाळा गवळी आणि राहुल साळुंके यांचा भाजपा पक्षप्रवेशाचे औपचारिक स्वागत करण्यात आले.
भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा. यानंतर
या सोहळ्यात सप्तशृंगी ज्येष्ठ नागरिक संघ, अशोककाका गवळी विरंगुळा संघाचे ज्येष्ठ नागरिक, अनेक महिला व युवक कार्यकर्त्यांनी एकत्रितपणे मोठ्या संख्येने भाजप पक्षात प्रवेश केला. सातपूर कॉलनीत गेल्या 20 वर्षांच्या नेतृत्वाचा वारसा सांभाळत लोकेश बाळा गवळी यांनी भाजप प्रवेश केल्याने प्रभाग 11मधील निवडणुकीचे चित्र बदलण्याची चिन्हे आहेत.
भाजपकडून उमेदवारी मिळाल्यास त्यांचा विजय निश्चित मानला जात असल्याची जोरदार चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. या भव्य पक्षप्रवेश सोहळ्याप्रसंगी आमदार सीमाताई हिरे, शहराध्यक्ष सुनील केदार, मंडलाध्यक्ष नारायण जाधव, महिला मोर्चा अध्यक्षा स्वाती भामरे, महेश हिरे, नाना शिलेदार, राजेश तराडे, किसन विधाते, रामहरी संभेराव, सुरेश बंधुरे, रवींद्र जोशी, संजय राऊत, महेंद्र शिंदे, दादा आरोटे, बाळासाहेब जाधव, गौरव बोडके, भगवान काकड, सागर निकळ, युवा मोर्चाचे प्रवीण भाटे, तुषार भंदुरे यांच्यासह शेकडो पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सातपूर कॉलनीत भाजपाचा झेंडा फडकवणारा हा पक्षप्रवेश सोहळा आगामी मनपा निवडणुकीसाठी भाजपच्या विजयाचा टर्निंग पॉईंट ठरू शकतो.